बाळो, शिवाजी महाराजांनी घोडखिंडीला नाव बदलून पावनखिंड असं केलं, कारण बाजी प्रभू आणि आपल्या मावळ्यांच्या रक्तानं ती खिंड पावन झाली. शत्रूला मारून तिथं आपला विजय मिळवला. लक्षात घ्या, जोपर्यंत विशाळगडावर गेल्यावर तोफांचा आवाज होत नाही, शिवाजी महाराज पोचल्यात ना कळत नाही, तो पण बाजी प्रभूने आपला प्राण सोडला नाही. शत्रूंच्या तलवारींचे वार संपूर्ण देहावरती झालेले होते. बाजी प्रभू रक्ताबंबाळ झालेले होते, पण त्यांनी ठरवलं होतं आपला प्राण सोडायचा नाही, कारण शिवाजीराजांनी सांगितलंय, विशाळगडावर गेल्यावर तोफांचे आवाज होतील, त्यावेळी समजा की आपला राजा विशाळगडावर पोचलेला आहे, मग तुम्ही खिंड सोडून तिकडे विशाळगड निघून या. ज्यावेळी एकदम तोफांचा आवाज झाला त्यावेळी बाजीप्रभूंच्या लक्षात आलं की आपले राजे विशाळगडावर पोचलेले आहेत. आता मी माझी चाकरी बजावलेली आहे, माझी ठरवलेली जबाबदारी मी पार पडलेली आहे. राजा, मी माझं काम पूर्ण केलेलं आहे, मी माझा प्राण सोडायला आता मोकळा झालो. आणि म्हणूनच त्या बाजी प्रभूंसाठी मला या ठिकाणी म्हणावं वाटतं, बाजी प्रभू ते पावन झाले, शिवाचे रक्षण जीवन केले. बाजी प्रभू ते पावन झाले, शिवाचे रक्षण शिवाचे रक्षण प्राण हाती घेऊनी बाजी प्रभूनी, प्राण हाती घेऊनी बाजी प्रभूनी, आठवण येते
जीवन केले. जीवन केले. शिवरायांच्या गुणाची.
आणि देशासाठी परवान केले
गुणाची. आठवण येते शिवरायांच्या गुणाची.
आठवण
येते शिवरायांच्या गुणाची.
जिजामातेचा दिव्य संकल्प छत्रपतीने साकार केला.
छत्रपतीने साकार केला.
छत्रपतीने
साकार केला.
जिजामातेचा दिव्य संकल्प छत्रपतीने साकार केला.
छत्रपतीने साकार केला.
छत्रपतीने उभारणी केली हिंदवी स्वराज्याची, उभारणी केली
साकार केला. हिंदवी स्वराज्याची.
आठवण
येते शिवरायांच्या गुणाची.
अरे देशासाठी परवान केले
गुणाची. आठवण येते शिवरायांच्या गुणाची. आठवण येते शिवरायांच्या गुणाची.
आणि आठवण येते
शिवरायांच्या गुणाची.
आणि आठवण येते
शिवरायांच्या गुणाची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर. जय भवानी. समजलं का दादा?